नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलो आहे महाबळेश्वरला. एकदम म्हणजे अगदी वेळेवर हा प्लॅन केला आम्ही. घरातून निघालो 3:30 वाजता संध्याकाळ, दुपारी जेवून वगैरे, आणि आता पोचलो आहे आम्ही 8ला पोचलो असू, 7:30 7:45ला. आणि इथे एवढा धुकं आहे आणि बघा तुम्हाला दाखवते मी सगळं. तर आम्ही आता बगीचालाच थांबलो, म्हणजे तिथेच त्यांचे रूम्स वगैरे आहेत. तर बगीचा तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की स्ट्रॉबेरी विथ क्रीम वगैरे खाण्यासाठी फेमस आहे, मक्याचे पॅटीस वगैरे. तर आम्ही बगीचाला थांबलोय आणि आता जेवलो आणि जरा मार्केटला फिरतो आणि बाहेर, आणि मस्त एकदम थंडी आहे. इकडे आमच्या रूम्स आहेत. चला, आम्ही पोचलोय आता मार्केटला. आणि नेहमी हा इथे मार्केटचा हा एरिया आहे, कधी पार्किंग पण नाही मिळत आणि खूप गर्दी असते सगळीकडे. गणपती बाप्पा मोरया. आणि आज एकदम रिकामं रिकामं आहे सगळं. ए, काय चाललंय?
मला पण माझा ब्लॉग बनवायचा आहे.
<laughs>
थांब.
हा,
अरे कर ना.
मजबूत थंडी आहे. आमचे ना आधी घेतले मी छत्र्या. आधी असे आमचे खूप प्लॅन व्हायचे की मुलं लहान होती त्यावेळेला, की अगदी म्हणजे आता जेवलोय दुपारचं आणि चला आता 2 दिवस सुट्टी आहे तर लगेच आम्ही जेजुरी, महाबळेश्वर असं खूप वेळा करायचो. पण हा असा प्लॅन हा जवळजवळ बऱ्याच वर्षांनी आमचा झाला आहे की अचानक ठरवलं आणि निघालो, कारण की आता कसं सुट्ट्या आहेत ना 3 दिवस म्हणून.
तुला मला चप्पल पाहिजे.
कुठे गेम खेळायला?
हे थोडा हा सेमी कॅज्युअल वाटतोय.
आम्ही काश्मीरला आलोय. खूप चांगले चांगल्या पर्सेस आहेत. लास्ट टाइम आईनी इथूनच घेतलेली ती ग्रीनवाली ना.
ग्रीनवाली होती.
हां, ह्या टाईपची होती, टाईप ऑफ ग्रीन कलर.
मार्केट एकदम रिकाम आहे, नाही तर ह्या वेळेला मार्केटमध्ये केवढी गर्दी असते, चालायला पण जागा नसते. आता बघूया उद्या काय आहे ते. आणि कसे 10 दिवसांचे गणपती पण आहेत ना, त्याच्यामुळे कदाचित जास्त गर्दी नसेल.
पाहिजे लबुबू. हे मीरा, लबुबू म्हणजे काय?
बाहुली असते तात्या विंचूची बहीण.
तात्या विंचूची बहीण. गणपती येतो वाटतं इथे.
नहीं, मतलब नहीं हुआ तो मत बोल रहा हूँ.
दूध आहे मस्त गरमागरम. चला.
द्या आता मला. चण्या मन्या, चण्या.
अगं ते जरा डोकं कव्हर कर ना.
कॉटन कॅन्डी, कॉटन कॅन्डी की चण्या मन्या?
चण्या मन्या.
बरं ठीक आहे, चला चण्या मन्या. काय ते, काय ते?
चण्या मन्या, म्हातारीचे केस.
अजून काय? मार्केटमध्ये भरपूर पाऊस सुरू झालेला आणि आम्ही आता आलोय आमच्या हॉटेलवर. तर इकडे आहेत आमच्या रूम आणि मागे बघा धुकं किती आहे. तर सकाळी इकडचं काय आजूबाजूला आहे समोर तो व्ह्यू दिसेल. आता तर काय माहीत नाही इथे पुढे काय आहे ते. आणि इकडे आमची रूम आहे. <laughs> आणि हा बोका आहे, हा सतत येतोय मीराच्या मागे इकडे.
बोका आहे की मांजर आहे समजत नाही ते.
मांजर आहे की बोका आहे. आणि आमची ही अशी रूम आहे. Good morning. तर आज आहे आमचा महाबळेश्वरमधला दुसरा दिवस. आम्ही काल रात्री पोचलो इथे आणि काल रात्री आम्ही उशीर झाला म्हणून इथेच बगीचाला थांबलो. तर आता आमचं नेहमीचं जे आम्ही जिथे जातो तिकडे चाललो आहे. तर आता चेकआउट करतो इथून, वाजले 10. आधी ब्रेकफास्ट करतो आणि आम्ही जातो आमच्या नेहमीच्या हॉटेलमध्ये. तर समोरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला मी. तुमच्या बाहेर हे बघा, हे असं सगळं आहे. या स्ट्रॉबेरीज लावलेल्या आहेत बहुतेक. आणि फुल धुकं आहे आणि थंडी. 10 वाजलेत तरी बघा कसं बाहेर वातावरण आहे एकदम. आणि ही आमची रूम आहे, होती म्हणजे. आता आम्ही चेकआउट करतो इथून. आणि लगेच बाहेर आल्यावर हे सगळं असं आहे. तर स्ट्रॉबेरीच्या सीझनला इथे माझ्या मते स्ट्रॉबेरीज असतील लागलेल्या, कारण की स्ट्रॉबेरीचीच झाडं आहेत ही.
चला तर आता निघतोय आम्ही पुढच्या आमच्या हॉटेलवर जाण्यासाठी. चला तर आम्ही आता ब्रेकफास्ट करण्यासाठी चीज फॅक्टरीला आलो आहे आणि आता अचानक धुकं एकदम कमी झालं आहे. आता वाजले तर 10:45, 11 वाजले असतील, पण गाडीसुद्धा म्हणजे रस्त्याने जायला पण त्रास होत होता, एवढा धुकं होतं इकडे. आणि अचानक आता थोडंसं इकडे हे बघा, आता छान क्लिअर झालं आहे सगळं. आता बघूया आम्ही जिथे थांबलो आहे तिथलं वातावरण कसं आहे. तर आता बघू इथे काय ब्रेकफास्टसाठी आहे. खूप टुरिस्ट कमी आहेत, म्हणजे एकदम मस्त गर्दी नाही आहे, सगळं मोकळं मोकळं आहे. ब्रेकफास्टमध्ये आम्ही कॉर्न, समोसा आणि इकडे पिझ्झा मागवलेला आहे.
Overloaded pizza, overloaded pizza.
कोणता? overloaded. आणि ब्रेकफास्टला हे कोण खातं?
आपण
<laughs> मला जिथे आम्ही नेहमी थांबतो तिकडे रिदम म्हणून आहे, पिंगारीला आहे हे. आणि इकडे कुठे आहेत?
सेम त्याची फिलिंग येते केरलात.
आम्ही 31stला इथे होतो आणि त्यानंतर आता येणं झालं. चला तर आता आम्ही चेक इन केली आहे. ही आमची रूम आहे
What is there? मला नाही झोपायचं. अरे नाही झोपायचं.
आणि इकडे रूममधून लगेच असा व्ह्यू आहे.
नाही जागवणार.
मीरा आणि तिचे बाबा गेलेले आहेत. मीराला इकडे गायींना हात लावायचं होतं, ती तिच्या बाबांना घेऊन गेली आहे. रस्ता आहे का? मीरा
ए आई, तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
ये. या गायींच्या गळ्यामध्ये ना घंट्या बांधलेल्या आहेत आणि त्यांचा एवढा छान आवाज येतोय ना, म्हणजे एकदम शांतता आहे आणि घंट्यांचा आवाज एकदम मस्त वाटतंय.
आता हिने काय सरप्राईज आणलंय काय?
हे बघ, बुके बनवून आणला.
ओ वा, हे मस्त आहेत.
सगळी फ्लावर्स आहेत.
अरे हां, थांब. बघू, तू कानाला पण लावलेत ना?
हां, बाबाचं पण लावलंय.
<laughs> Thank you.
हे Flowers.